सन्माननीय व्यासपीठ, या शाळेची सर्व व्यवस्थापन कमिटी आणि जमलेल्या माझ्या ग्रामस्थ, तरुण मंडळ, चिमुकले माझे मित्र, आज एक चांगला योग आहे की या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचा असा एक योग आला आणि तुम्हा सर्वांच्या बरोबर दोन शब्द का होईना बोलण्याचा हा एक चांगला एक संधी मला मिळाली या ठिकाणी. माननीय व्यासपीठावरील पदाधिकारी, खाली बसलेले पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, आपणा समोर काही मी गोष्टींचा थोडासा अधिक रूपाने, थोडं विस्तारित रूपाने तुम्हाला मांडू मी शकतो या ठिकाणी. अर्थात तुम्हाला कार्यक्रमाची या ठिकाणी उत्सुकता आहे, मला याची बी कल्पना आहे, पण काही गोष्टी तुमच्या समोर असाव्यात म्हणून मी तुम्हाला सर्वांच्या समोर या ठिकाणी बोलत आहे. या केंद्राचा केंद्र प्रमुख म्हणून या केंद्रातील शिरापूरची शाळा ही नेहमीच वरच्या पातळीवरती राहिलेली आहे. ज्या ज्या वेळेस ह्या शाळेमध्ये व्हिजिट केली की कुठल्याही इथल्या शिक्षकाला माहीत नसतं की माझी व्हिजिट होणार आहे इथं म्हणून, पण ज्यावेळेस मी व्हिजिट करतो त्यावेळेस इथला हा शिक्षक इतका प्रामाणिकपणे काम करताना मला दिसून आलेला आहे. प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेस आले त्यावेळेस हा स्टाफ पूर्णपणे वर्गामध्ये जाऊन पूर्णपणे पूर्ण क्षमतेने राबत असतो हा स्टाफ. अशा स्टाफला तुमच्या सर्वांच्या तर्फे जे प्रोत्साहन मिळतंय, सर्व ग्रामस्थांच्या मार्फत जे त्यांना मार्गदर्शन मिळतंय, त्यांच्या अडीअडचणीला तुम्ही सर्वजण उपस्थित राहता आणि जे सकारात्मक असा बदल दिसलेला आहे. हा सकारात्मक बदल दिसण्याचं कारण म्हणजे या ठिकाणची असणारी टीम, या ठिकाणचे असणारे मुख्याध्यापक आणि त्यांचे सर्व शिक्षक स्टाफची एकी आहे. ज्यावेळेस कोणतंही काम आपण चांगल्या रीतीने करायला आपण जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये जर सुसूत्रता असेल, शिक्षक, मुख्याध्यापक, ग्रामस्थ, व्यवस्थापन समिती, विद्यार्थी, पालक, तरुण मंडळ जर एकत्र असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य होत नाही. एक खंत मला या ठिकाणी आपणासमोर बोलायचे आहे की नेहमी मी आल्यानंतर इथल्या मुख्याध्यापकांच्या बरोबर मी चर्चा करत असतो की सर, शाळेचा दर्जा एवढा चांगला आहे, शाळा एवढी नावारूपाला शाळा आहे, पण शाळा ISO का होऊ शकत नाही? आपण सर्वांनी मला वाटतंय की उद्याच्याला म्हटलं, उद्याच्याला कदाचित सुट्टी सरांनी घेतलेली असेल. सरांचे उपक्रम जर बघितले तर तुम्हाला त्याच्यात कदाचित सर तुमच्या बरोबर बोललेत का नाही काय मला माहीत नाही, पण विद्यार्थ्यांचा अभ्यास बुडू नये म्हणून रविवारची शैक्षणिक सहल नेणारा मी पहिला मुख्याध्यापक या ठिकाणी बघितलेला आहे की विद्यार्थ्यांचं अकॅडमिक नुकसान होऊ नये म्हणून, विद्यार्थ्यांच्या प्रत्येक कलागुणांना संधी मिळावी म्हणून हे व्यासपीठ निर्माण करून देणारा शिक्षक या ठिकाणी मिळालेले आहेत. हे सर्व शिक्षक बांधव मिळाले आहेत. अशा शिक्षक बांधवांचा, या चांगल्या शिक्षकांचा आपण ग्रामस्थांनी चांगल्या रीतीने त्यांच्या असणाऱ्या कलागुणांचा आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी, आपल्या लेकराबाळांच्यासाठी चांगल्या रीतीने उपयोग करून घ्यावा, त्यांच्याशी तुमच्या विचाराचं आदान प्रदान व्हावं, ही एक इच्छा तुमच्यासमोर मी एक व्यक्त करतो.
दुसरी गोष्ट एक तुम्हा सर्वांना एक सांगावीशी अशी वाटते, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये येणारा विद्यार्थी हा तळागाळातला विद्यार्थी असतो की त्याच्या आई वडिलांना आपल्या विद्यार्थ्याच्या दप्तरामध्ये किती वह्या आहेत, किती पुस्तके. जिल्हा परिषदेची मुलं आणि जिल्हा परिषद मध्ये येणारी शाळेमध्ये येणारी मुलं ही गोरगरिबाची मुलं असतात, सर्वसामान्यांच्या कुटुंबातली असतात. आज पालक मंडळी, तुम्ही ज्यावेळेस तुमचं मूल शाळेमध्ये जातं त्यावेळेस तुम्ही त्याचा डबा काय दिलेला आहे, दप्तरामध्ये काय आहे, शाळेसाठी तुम्ही काय काय योगदान करता, फक्त तुम्ही एवढ्यावरच फक्त तुम्ही काय करता की तो विचार करत असताना तुम्ही काय करता की मुलाच्या भौतिक गरजा काय आहेत त्याच्याकडे तुम्ही लक्ष देता. पण ज्या मंदिरामध्ये मूल जात आहे, ज्या मंदिरामध्ये मूल शिकत आहे, त्या मंदिराचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, त्या मंदिरासाठी काय काय आवश्यकता आहे, याच्यावरही तुमचा विचार होणं गरजेचं आहे. आज डिजिटल युग आहे, सगळीकडे डिजिटल युग चाललेलं आहे. तुमच्या घरामध्ये जर बघितलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये 8-8, 9-9, 10-10 हजाराचे अँड्रॉइड मोबाईल तुमच्याकडे आहेत. आज विचार करा तुम्ही की ज्यावेळेस आपण 10 हजाराचा अँड्रॉइड मोबाईल आपल्या मुलाच्या हातामध्ये दिसतो, त्याच्यामधले ऍप्लिकेशन आपल्याला वापरता येत नाही, पण आपल्या शाळेमध्ये जे तिसरीचं चौथीचं जे बालक आहे त्याच्या हातामध्ये जर मोबाईल दिला तर ते विद्यार्थी ते ऍप्लिकेशन चांगल्या रीतीने हाताळू शकतो. ही आजची पद्धत आहे किंवा आजची ही मुलं आहेत, ही पुढची जगाला गवसणी घालणारी अशी पिढी आहे. मग या पिढीला आपल्याकडून काय देणं गरजेचं आहे? आपल्याकडून त्यांच्यासाठी जी बौद्धिक क्षमतेची जी भूक आहे, त्यांना जी भूक आहे आणि त्याच्यासाठी लागणारं जे बळ आहे ते आपल्याकडून देणं गरजेचं आहे. ई लर्निंगसाठी सरांच्याकडे माझा पाठपुरावा नेहमीच चालू आहे. एक डिजिटल शाळा या ठिकाणी तयार व्हावी, आपला गोर गरीबातला गरीबातला गरीब विद्यार्थी वर्गामध्ये यावा, एक लॅब अशी तयार व्हावी या ठिकाणी की त्या लॅबमध्ये गरीबातल्या गरीबातल्या विद्यार्थ्यांनी येऊन त्या ठिकाणी कीबोर्ड हाताळावा, माऊस हाताळावा, त्याच्यामध्ये पेंटिंग करावं, वर्डमध्ये काम करावं, एक्सेलमध्ये काम करावं, ईमेल आयडी काढावं. आज तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्ट असेल ते कशावरती चालते, कागदावरती चालत नाही. प्रत्येक गोष्टीची आज सॉफ्ट कॉपी लागते. तुम्हाला सांगतो, एक गावाच्या दृष्टीने एक चांगलं शैक्षणिक आदर्श संकुल या ठिकाणी निर्माण करण्याचा इथल्या शिक्षकांचा प्रयत्न आहे. आपण सर्वांनी त्याला मोठ्या प्रमाणात योगदान करून साथ द्यावी अशी मी विनंती करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. लहान मुलांचा कलागुणांचा कार्यक्रम आहे. लहान लहान मुलं आहेत, पटाची काही क्षमता असते, त्याच्यामध्ये मुलं निवडतानाही शिक्षकांना थोड्याशा अडचणी निर्माण येत असतात. कुठल्याही गोष्टीमध्ये थोडंसं जर मुलांचं चुकलं तर टाळ्या वाजवून त्या मुलांना प्रोत्साहन द्या. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं जर काही झालं तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण मुलांना लेकरांना प्रोत्साहन द्या. ही लेकरं उद्याची आपली भावी पिढी आहे. आपण या लेकरांना परत एकदा शुभेच्छा देऊ. या शाळेला मी शुभेच्छा देतो आणि आपल्या ग्रामस्थांना, तुम्हाला सर्वांना मी या शाळेसाठी एक चांगलं शैक्षणिक डिजिटल संकुल निर्माण होण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी विनंती करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.